चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, माझी संडासात बादली सांडली.
आवाज झाला का नाही?
अगं आता बाथरूम धुतलंय, आता संडास धुतोय.
इकडे या, इकडे या पहिलं तुम्ही.
हा आलो आलो. काय म्हणती?
ए बाई, आता ही घेऊन यायची काय गरज होती का? सोडली सोडली लाज सोडली, इकून खाल्ली का लाज? त्या पांडवाच्या अन्नाच्या नादी लागून असं राहायला लागला.
तुम्ही जरा आबा दिमागाला ताण द्या, काहीतरी असा पिल्यान करा की त्याच्यात भैयासाहेब असा गुतला पाहिजे का फायदाच निघाला नाही पाहिजे.
तो भैया साहेब काय पंधरा वर्ष जेलमध्ये काढले.
हो बरोबर.
युपीसी ला तुमचा ह्यो प्रश्न येणार आहे, किती वर्ष जेलमध्ये काय?
इंटरनॅशनल फॉलम फॉक ड्रायव्हर आहे त्याच्या आयो.
तात्या तात सुसू लागली, सुसू लागली, सुसू.
त्याच्या आईला गाडी चालवत चालवतच मुत्ता आले का तुला? एक काम कर, इकडे लिंबापाशी मुत तिथं.
तुम्हाला मी सांगितलेलं काहीच खरं वाटत नाही की. अहो ते भैया साहेब तिथं सप्ता हे काय म्हणतात आपल्या मोनाताई संग गुदू गुदू करा नाही.
वा भैया साहेब कसलं भारी वाटतो इकडं. मी किती दिवसांनी इकडं आली माहिती का?
कसं आहे लॉन, कसं आहे, जिकडं बघाल तिथपर्यंत लॉन दिसतंय. माग पण हे दिसतं का त्या इरीपासून तर त्या ह्याच्या चिचाच झाडापर्यंत.
हो
ए नुसतं हिरवागार आहे का नाही?
माझ्या नकळत हे चाललंय तर यांचं.
आता लय शुशू करणारे मी, जालालाच पाणी देतो. बातली बातली तर शुशू करतो मी.
आता परवाशी त्याच्या आईला काय घेणं देणं. अहो त्या बाईने दोनदा मारलो मला.
सगळं काढलंय आणि ही टोपडा का घातलंय? कशाला बांधलंय हे?
अगं त्या टोपड्याचं काय आहे, मागच्या वेळेस मी असं संडास धुत होतो आणि ते केस सारखे खाली होत होते, मग असं संडास धुता धुता संडासच सगळी डोक्यात लागली होती.
तुम्ही मला सकाळपासून कॉल नाही केला, मेसेज नाही केलं, अंदाज आला मला काय झालं नेमकं?
अरे काय झाले, ते लोन बघायला लोक येणार आहेत, त्या गडबडीत होतो मी, म्हणून त्यांचीच वाट बघत बसलो.
नाही मी पाहिलं तुमचं लॉन बघायला कोण आलत ते.
तुझं गुराळ सारखं चालू असतं ह्याचं काय ना काहीतरी. काय
दारूची बाटली आहे का काय?
बघ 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 आहे ते काय
कोणतं टाकून
बघ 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 दडावल्या कुणीतरी.
आयो
I, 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 I. Brand आहे. थांबे. ब्रँड हाय हाय रॉयल ब्रँड आहे. एक नंबर आहे.
तुम्हाला काय मला पिऊन बघू द्या.
हे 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 कर
नाही नाही सदाभाऊ, तुमचा सारखा माणूस गावात नाही, पण ती बाई लई मारते गड्या तुम्हाला.
बघल तर बघल, नाही तर असे ठोकन ना.
तुमचा जर झाला तुमचा मला ठोकता काय? एवढी हिंमत झाली का?
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.